सर्व कळमनुरी शहराचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे पाणी पुरवठा, स्वच्छता, आरोग्य. हे मुद्दे घेऊन आम्ही रिंगणात उतरलेलो आहे. आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता आली तर आम्ही सर्व दररोज पाणी पुरवठा करू, स्वच्छता दररोज करू. प्रत्येक प्रभागात आम्ही एक टीम तयार करू स्वच्छतेसाठी आणि आम्ही वाढीव पाणी पुरवठा योजना मंजुरीसाठी आमचे नेते माननीय अजितदादा पवारसाहेब यांच्याकडे पाठपुरावा करून वाढीव पाणी पुरवठा, 2 पाणीची टाकी व नवीन पाईपलाईन असे आम्ही वाढीव पाणी पुरवठा योजना मंजुरीसाठी प्रयत्न करणार. त्याचप्रमाणे कळमनुरी शहराला जे घरपट्टी नळपट्टी जे वाढीव लावलेली आहे ते अफाट आहेत, जनतेवर एक बोजा आहे, हे एक नगरपालिकाचा एक दबावतंत्र आहे. त्यासाठी आम्ही ते जे जनतेवर बोजा झालेला आहे ते कमी करण्यासाठी आम्ही शासन दरबारी आमची सर्व टीम प्रयत्न करणार.